तर याच मुलाखतीमध्ये शिंदेंचे उमेदवार भाजपला पसंत आहेत असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलंय. या विशेष मुलाखतीमध्ये मुख्यमंत्री शिंदे यांनी या संदर्भात वक्तव्य केलंय. तर शिंदेंचे उमेदवार हे भाजपाला पसंत आहेत असं त्यांनी म्हटलंय. काय म्हणालेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, पाहूयात.
प्राप्त स्थितीमध्ये आता जे तिकीट वाटप झालं त्याच्यामध्ये 15 जागा या तुम्ही युतीमध्ये स्वतःकडे घेण्यात राखण्यात यशस्वी झालात. तुमच्या लेखी 15 हा आकडा समाधानकारक आहे की अजून हव्या होत्या?
नाही, बिलकुल 15 जागांवर आम्ही समाधानी आहोत आणि त्या जागा आम्ही जिंकू. एक चांगलं वातावरण महाराष्ट्रामध्ये आहे आणि महायुतीच्या जागा गेल्या वेळेपेक्षा जास्ती येतील.
या घडीला तुम्ही एक संख्या सांगू शकणार आहात किती?
मी सांगितलं ना, मिशन 45 आमचं आहे आणि त्याच्यावर आम्ही काम करतोय.
जी, पण त्याच मिशन 45ची विरोधकांकडून खिल्ली उडवली जाते. ते म्हणतात हे ना देशात 272 करणार आहेत ना महाराष्ट्रात 45च्या पुढे जाणार.
ते तर 4 जूनला कळेल ना, 4 जूनला कळेल. घोडा मैदान लांब कुठे आहे?